Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता 12वी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यताप्राप्त आदर्श महाविद्यालय, BA, BCom आणि BSc. Adarsh paramedical institute, BSc MLT, BSc MIT, DMLT, PGDMLT आणि ADMLT. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute, Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02488 297104. दिशाशक्ती मीडिया समूहाच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार दिलेल्या राहुरीतील पत्रकारांचा गोल्डन ग्रुप मैत्री यांच्या वतीनं यथोचित सत्कार केला गेला. राहुरी येथील इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार शरद पाचरणे, मनोजकुमार साळवे, मिनाश पटेकर यांचा नुकताच दिशाशक्ती मीडिया समूहाच्या वतीनं उत्कृष्ट पत्रकार म्हणून राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरव केला गेला. तर पुरस्कार मिळाल्याबद्दल गोल्डन ग्रुपच्या वतीनं त्यांचा रविवारी सत्कार सोहळा पार पडला. याप्रसंगी गोल्डन ग्रुपचे सल्लागार प्रसाद मैड यांनी गोल्डन ग्रुपच्या कामाची माहिती दिली. कोल्हापूर पूरस्थिती मदत, जळीत झालेल्या कुटुंबांना मदत, वृक्षारोपण कार्यक्रम, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप कार्यक्रम आणि अन्य उपक्रम गोल्डन ग्रुप वर्षभर राबवत असतं. गोल्डन ग्रुपच्या वाटचालीत राहुरीतील इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या पत्रकारांचा मोलाचा वाटा असतो. राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त पत्रकारांचा सन्मान करणं हे गोल्डन ग्रुपच्या सदस्यांचं कर्तव्य असल्यानं हा सत्कार सोहळा आयोजित केला, असं गोल्डन ग्रुपचे मार्गदर्शक युसुफभाई देशमुख यांनी सांगितलं.
7 वर्षापासून राहुरी कॉलेजच्या माजी विद्यार्थ्यांनी जो गोल्डन ग्रुप स्थापन केलेला आहे, वर्षभर वेगवेगळे जे उपक्रम आहे, शालेय साहित्य वाटप असेल, त्यानंतर एखाद्या ठिकाणी जळीत झालं त्या कुटुंबाला काही मदत असेल, आर्थिक मदत असेल आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्याबरोबरच वृक्षारोपण आणि मागील काही काळामध्ये कोल्हापूर येथे झालेली जी पूरस्थिती होती त्यावेळेस गोल्डन ग्रुपने भरीव अशी मोलाची मदत त्यावेळेस केली होती. तेव्हापासून गोल्डन ग्रुप हा नावारूपास आला आणि समाजाचं काही देणे लागतो म्हणून काही ना काही कार्यक्रम सुरू असतात. त्याबरोबरच या गोल्डन ग्रुपच्या कामाला पत्रकारांची देखील मोठी साथ लाभते. नुकताच पत्रकार मनोज कुमार साळवे, त्यानंतर शरद पाचारणे आणि मिनाश पटेकर यांना दिव्य शक्ती फाउंडेशनच्या वतीनं राज्यस्तरीय असा उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार दिला. आणि या गोल्डन ग्रुपचं एक असं देखील काम आहे की आपल्याला साथ देणाऱ्या या पत्रकारांचा, या इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या पत्रकारांचा सत्कार करावा, यासाठी आज या सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं.
यावेळी गोल्डन ग्रुपचे अध्यक्ष मच्छिंद्र गुलदगड, मधुकर येवले, दिलीप गागरे यांच्या हस्ते पत्रकार शरद पाचरणे, मनोज कुमार साळवे, मीनाश पटेकर यांचा सन्मान केला गेला. मच्छिंद्र गुलदगड, युसुफभाई देशमुख, मधुकर येवले, प्रसाद मैड, दिलीप गागरे, राजेंद्र पवार, बाळासाहेब राऊत, अशोक बोरा यांचीही यावेळी उपस्थिती होती. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.